राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर दहा ते बारा तरुणांनी पिस्तूल आणि कोयत्याने केलेल्या हल्ल्यात त्यांचा रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास मृत्यू झाला. या हल्ल्यामागे दुसरे तिसरे कोणी नसून वनराज आंदेकर यांची सख्खी बहीण आणि मेहुणा असल्याचे समोर आले आहे. एका भांडणामध्ये मध्यस्थी करून भांडणे मिटवल्याच्या तसेच दुकानाचे अतिक्रमण पाडायला लावल्याच्या रागातून बहिणीने वनराज यांचा तुला पोरं बोलून ठोकतेच अशी धमकी दिली होती आणि त्यानंतर वनराज यांच्यावर हल्ला झाला, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे पुण्याच्या गुन्हेगारी विश्वाससह राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सख्या बहिणीनेच भावाचा गेम केल्यामुळे पोलीसही चक्रावून गेले आहे. या प्रकरणी संजीवनी जयंत कोमकर राहणार नानापेठ, जयंत लक्ष्मण कोमकर, प्रकाश जयंत कोमकर, गणेश लक्ष्मण कोमकर, सोमनाथ सयाजी गायकवाड राहणार आंबेकर, अनिकेत दूधभाते, तुषार उर्फ आबा कदम, सागर पवार, पवन करताल, सॅम उर्फ समीर काळे यांच्यासह आणखी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सूर्यकांत उर्फ बंडू रानूजी आंदेकर, सोनाईदादा निवास राहणार नानापेठ यांनी फर्याद दिली आहे. वनराज हे सूर्यकांत आंदेकर यांचे पुत्र होते, तर संजीवनी ही मुलगी आहे, तर जयंत कोमकर हा जावई आहे. आरोपींचे एक सप्टेंबर रोजी आकाश सुरेश परदेशी यांच्याशी वाद झाले होते. आरोपी तक्रार देण्याकरिता समर्थ पोलीस ठाण्यामध्ये गेले होते. त्यावेळी स्वयं आंदेकर व वनराज आंदेकर हे देखील पोलीस ठाण्यामध्ये गेले. तेथे आरोपी संजीवनी व जयंत यांनी आकाशला मारहाण केली. हे भांडण शिवम आंदेकर यांनी सोडवले होते. त्यावेळी संजीवनी हिने वनराज यांना, वनराज आम्ही तुला जगू देणार नाही, तू आमच्याशी दुकान पाडण्यास सांगून आमच्या पोटावर पाय देतोयस का, तुला आज पोरं बोलून ठोक. नगरसेवक असताना वनराज यांनी सांगितल्यामुळे आरोपींच्या दुकानावर अतिक्रमण विभागाने कारवाई केल्याचा संशय हा आरोपींना होता. त्या कारणावरून कट रचून चिथावणी देत वनराज यांच्यावर पिस्तुलातून गोळीबार करून तसेच कोयत्याने वार करून खून केल्याचे फर्यादीत नमूद करण्यात आले आहे.
काल रात्री समर्थ पोलीस स्टेशनचे हद्दीमध्ये इनामदार चौक या ठिकाणी वनराज आंदेकर आणि त्यांचे चुलत भाऊ उभे होता. त्याचवेळी काही मोटरसायकलवर लोक आले आणि त्यांनी जे आहे ते त्यांच्यावर फायरिंग केलं आणि धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. या फायरिंग दरम्यान रा पाच राऊंड जे आहे ते फायर झालेला आहे आणि त्यानंतर त्यांना लगेच जे आहे के एम हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला. परंतु ॲडमिट करण्याचे म्हणजे त्यापूर्वीच त्यांची मृत्यू झाली होती. त्यानंतर त्यांचे बॉडी जे आहे ससून हॉस्पिटलला पाठविण्यात आला आणि सध्या त्यांच्यावर जे आहे ते पोस्टमॉर्टम चालू आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत चार आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकी आरोपीला निष्पन्न करून त्यांचे शोध चालू आहे. प्रथमदृष्ट्या हे जे घटना झालेली आहे हे कौटुंबिक वाद, प्रॉपर्टीचे वाद आणि जुने वाद यांच्यावरून झालेली दिसून येत आहे. यांच्यामध्ये आरोपी म्हणून मैताचे सख्खी बहीण, दोन सख्खी बहीण आणि दोन सख्खे मेहुणा यांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे आहे अटकही करण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास यांच्यामध्ये चालू आहे.
तर नेमकं तो क- कशामध्ये?
वाद होता त्यांचा प्रॉपर्टीमध्ये.
प्रॉपर्टीचे वाद आहे असा निष्पन्न झालेला आहे, परंतु नेमके कधीपासून आहे, काय आहे यांच्याबद्दलचे आता तपास चालू आहे.
सर, ते बाहेरचे जे आरोपी आहेत ते कुठं पकडले किंवा काय?
नाही, अजून त्यांची शोध चालू आहे. नाव काही आम्हाला निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्या शोधण्यासाठी क्राईम ब्रांचचे दहा टीम आणि पोलीस स्टेशनचे पण सात आठ टीम लागलेली आहे आणि हे सर्व लोक जे आहे ते क्राईम यांचे लोकेशन घेऊन त्यांना शोधण्याचा प्रयास करत आहे.
सर, जे बहिणीने आरोपी होते पोलीस हत्या झाली, त्यांचं काय बोलणं त्याच्यात?
यांचेमध्ये जे वनराज आंदेकर आहे त्यांच्या वडिलांचीच फिर्याद घेण्यात आलेली आहे आणि त्यांचे असा आरोप आहे की या लोकांनी प्रॉपर्टी वादातून जे आहे ते यांच्यामध्ये म्हणजे इन्स्टिगेट केलेलं आहे, अबेटसारखे केलेले आहे आणि ज्यावेळी त्या लोकांवर हल्ले होत होता त्यावेळी हे लोक की यांना मारा, यांना मारा अशा प्रकारचे त्यांच्या घरातून आवाज देत होत आहे. त्यामुळे त्यांचे प्रथमदृष्ट्या अशी हे आहे की या लोकांनीच जे आहे ते हे कोणी दुसऱ्या लोकांना बोलून ते हे घटना करून घेतली आहे असं त्यांनी प्राथमिक आपल्याला माहिती दिली. पूर्ण गोष्टी काय आहे, आता तात्कालिक कारण काय आहे हे हल्ला करण्याची, हे सर्व गोष्टी निष्पन्न होते.
अ, गोळी लागली आहे का फक्त कोयत्याच्या वारामुळे त्यांचं निधन झालं?
प्राथमिक जे के एम हॉस्पिटलचे डॉक्टरने सांगितलं होतं की जे आहे ते हे जे आहे ते धारदार शस्त्राने झालेली आहे.